आज आपण करतोय veg manchow soup, hotel style veg manchow soup. वेगवेगळ्या प्रकारची सूप आपण पित असतो आणि पावसाळ्यात, थंडीत, सर्दीमध्ये गरमागरम सूप प्यायची आठवण आपल्याला अगदी येतेच. ह्या वेगवेगळ्या सुपा सूप जे आपण पितो त्याच्यातलं हे एक सूप मनचाव सूप. त्यासाठी आपण हे सगळं साहित्य घेतलं आहे. या सगळ्या भाज्या त्याच्यासाठी कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहेत, सिमला मिरची, गाजर कापून घेतलं आहे, बीन्स आहेत, फरसबी, कांद्याची पात, काळी मिरी पूड, मीठ, आलं आणि लसूण आणि ह्या कांदा आणि ह्या आहे हाका नूडल्स. ह्या हाका नूडल्स आपल्याला क्रिस्पी नूडल्स सूपमध्ये टाकण्यासाठी कराव्या लागतात. तेव्हा ह्या नूडल्स मी पहिल्यांदा पाण्यामध्ये पाच मिनटं बॉईल करून तयार करून घेतल्या आहेत आणि पाण्यातनं काढून घेतल्या आहेत. आता ह्या नूडल्स आपण गार करून घेऊया आणि तोपर्यंत आपण भाजीचा स्टॉक करायला घेऊया. पाणी आपण गरम करायला ठेवलं आहे, त्यात आता आपण भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. या आहे कोथिंबिरीच्या काळ्या काड्या, कोथिंबिरीच्या कोवळ्या कोवळ्या काड्या घेतल्या आहेत. गाजर, बीन्स, फरसबी आणि सिमला मिरची. हे मी एक लिटर पाणी घेतलं आहे. ह्या भाज्या आता आपण जवळजवळ वीस मिनटं उकळून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाज्यांचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरतो आणि एक फ्रेश भाजीचा स्टॉक आपल्याला मिळतो. वीस मिनटं भाज्या आपल्याला उकळून घ्यायच्या आहेत. ह्या नूडल्स जास्त बॉईल करून घ्यायच्या नाही, अगदी थोड्याशा उकळून घ्यायच्या आहेत, थोड्याशाच उकळून घ्यायच्या आहेत. थोडंसं मी त्याला तेल लावून घेते, कारण त्यांना आपल्याला मोकळ्या मोकळ्या करायचं आहे. ह्या नूडल्स आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, अगदी क्रिस्पी आपल्याला सूपमध्ये टाकण्यासाठी. आता ह्याच्यावरती आपण थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे. याच्याने काय होतं, ह्या नूडल्स मोकळ्या होतात आणि तेलामध्ये छान क्रिस्पी तळल्या जातात. कॉर्नफ्लॉवर जास्त लावायचं नाही, नाही तर मग तेलामध्ये कॉर्नफ्लॉवर पसरतं.
आता ह्या नूडल्स आपण तयार करून घेतल्या आहेत, तोपर्यंत आपण भाजीचा स्टॉक तयार करतोय. छान फ्रेश स्टॉक. स्टॉक तयार करायला आपण कुठल्या भाज्या घेतल्या तर तुम्ही बघितलं, कांदा घेतला आहे, गाजर, कोबी ह्या भाज्या आपण आणि फरसबी. या भाज्यांमध्ये तुम्ही मशरूम, सिमला मिरची, बेबीकॉर्न हे सुद्धा टाकू शकता. तयार झालेला भाजीचा स्टॉक आपण गाळून घ्यायचा आहे. कोथिंबिरीमुळे हिरवा रंग आला आहे पाण्याला. पाणी काढून घ्यायचं आहे भाज्यांचं. तेव्हा भाज्यांचा हा फ्रेश स्टॉक आपण तयार करून घेतला आहे सूप तयार करण्यासाठी. सगळा भाज्यांचा फ्लेवर याच्यात उतरला आहे. अर्क, भाज्यांचा सगळा अर्क. तेल गरम करून घ्यायचं आहे आणि ह्या नूडल्स त्याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत क्रिस्पी होईपर्यंत. नूडल्स क्रिस्पी तळण्यासाठी तेल हे अगदी गरम पाहिजे, कडक झालेलं, आणि त्याच्यातच त्या तळायच्या आहेत. तेल गरम नसलं तर नूडल्स व्यवस्थित क्रिस्पी तळल्या जात नाही आणि त्या तेलही पितात. त्यामुळे आपल्याला तेल आधी गरम करून घ्यायचं आहे आणि त्यात ह्या नूडल्स टाकून द्यायच्या आहेत. अगदी थोड्या थोड्या टाकायच्या आहेत आणि फ्राय करून घ्यायच्या आहेत. कॉर्नफ्लॉवर लावून घेतल्यामुळे त्या क्रिस्पी होतात आणि खाली तळताना चिकटत पण नाही. आणि जेव्हा आपण नूडल्स पाण्यामध्ये बॉईल करून घेतो त्या पण अधिक प्रमाणात बॉईल करायच्या नाहीत. बघा, आपल्या ह्या नूडल्स कढईला अजिबात चिकटलेल्या नाही आहे, छान तळून झाल्या आहेत क्रिस्पी. त्यामुळे बॉईल करताना पण त्याची काळजी घ्यायची आहे, अधिक बॉईल करायच्या नाही. अतिशय छान क्रिस्पी तळून झाल्या आहेत. बघा, क्रिस्पी आवाज तुम्हाला येतोय ना. अशा सगळ्या नूडल्स आपण तळून घेऊया. बघा, मोडून दाखवते मी तुम्हाला. अशा क्रिस्पी तळायच्या आहेत.
हा झाला आहे भाजीचा स्टॉक तयार. आणि ह्या आपण सूपमध्ये नूडल्स तयार करून घेतले आहेत, त्या हा नूडल्स. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, त्याच्यात हा लसूण आणि आलं, हिरवी मिरची आणि कांदा, बीन्स, गाजर आणि कांद्याची पात, मीठ, काळी मिरपूड, रेड चिली सॉस आणि डार्क सोया सॉस, साधारण दोन ते तीन पोहा चमचे रेड चिली सॉस आणि डार्क सोया सॉस इथे वापरला आहे. तुम्हाला अजून हवं असेल तर थोडंसं टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण जो व्हेज स्टॉक तयार केला आहे तो ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे सगळा फ्रेश व्हेज स्टॉक. पाच मिनटं उकळ काढायची आहे. थोडीशी उकळी आल्यानंतर आपण इथे कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार केली आहे. ती स्लरी थोडी थोडी टाकत राहायची आणि एका हाताने चाळत राहायचं आहे, कारण स्लरी ही खाली चिकटून बसेल, त्यामुळे थोडं टाकत जायचं आहे आणि चाळत जायचं आहे. आता दोन ते तीन मिनटं आपण हे उकळून घेऊया. स्लरी टाकल्यामुळे छान घट्टपणा येईल सूपला. बघा किती मस्त कलर आलाय सूपला, एकदम छान रंग आलाय. मस्त मनचाव सूप हॉटेलसारखं तयार झालं आहे. तेव्हा असंच घरच्या घरी हॉटेलसारखं मनचाव सूप आपल्याला घरी तयार करता येतं. सगळं प्रमाण अगदी परफेक्ट घ्यायचं आहे तरच सूप छान टेस्टी होतं आणि हॉटेलसारखं बनतं. स्लरीसुद्धा तुम्ही पोह्याचा दीड ते दोन चमचाच घ्यायचा आहे कॉर्नफ्लॉवर आणि स्लरी तयार करायची आहे, नाहीतर सूप हे जास्त घट्ट होईल आणि चवही बिघडेल. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच सूप बनवायचं आहे. किती मस्त दिसतंय, काय छान रंग आलाय बघा सूपला. छान उकळलंय. आता सगळ्यात शेवटी आपण व्हिनेगर टाकून घ्यायचं आहे. व्हिनेगरमुळे चव अगदी छान येते. व्हिनेगर टाकल्यानंतर आपण हलवून घेऊया. थोडीशी कांद्याची पात. तेव्हा तयार आहे आपलं मनचाव सूप, गरमागरम मनचाव सूप. पावसाळ्यात थंडीत सर्दी झाली असेल तेव्हा थोडीशी कांद्याची पात टाकून घ्यायची.
आणि ह्या ज्या आपण नूडल्स केल्या आहेत बघा, कुरकुरीत झाल्या आहेत या नूडल्स. तेव्हा तुम्हीही घरीच तयार करा मनचाव सूप. तेव्हा रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती मी तुम्हाला broccoli soup, sweet corn soup, पालक टोमॅटोचं सूप आणि टोमॅटोचं सूप हे सगळे सूपचे प्रकार मी तुम्हाला शेअर केले आहेत, ते पण तुम्ही नक्की बघा.